आणि आजही ते सर्रासपणे करत आहे. पण अलीकडे येणाऱ्या ऍडव्हर्टाइजमेंटमध्ये रेशिओ दिसत नाही व असे का होते असा प्रश्न कॅन्डिडेट्सना नेहमी पडतो. त्यामुळेच उमेदवार गोंधळून जातात व असे शासनाची नोकर भरती जोरात सुरू आहे. अनेक वर्षापासून नोकर भरती बंद असल्याने बेरोजगार तरुणांसाठी आशादायी गोष्ट आहे. प्रत्येक नोकरीच्या जाहिरातीत शेकडोची पदभरती निघालेली आहे, पण त्या पदाच्या प्रत्येक जाती प्रवर्गाला शासनाने नेमून दिलेल्या वाट्याप्रमाणे जागा जाहिरातीत का दाखवल्या जात नाही हाच प्रश्न सर्वसामान्य उमेदवारांना पडलेला आहे. शासन नियमानुसार खालीलप्रमाणे आरक्षण प्रत्येक जाती प्रवर्गास दिलेले आहे. अनुसूचित जातींसाठी तेरा टक्के, अनुसूचित जमातींसाठी सात टक्के, इतर मागासवर्गीयांसाठी एकोणावीस टक्के, विशेष मागास प्रवर्गासाठी दोन टक्के, विमुक्त जाती अ तीन टक्के, भटक्या जमाती ब अडीच टक्के, भटक्या जमाती क साडेतीन टक्के, भटक्या जमाती ड तीन टक्के, आर्थिकदृष्ट्या मागास दहा टक्के असे एकूण बासष्ट टक्के प्रवर्गनिहाय आरक्षण दिलेले आहे व उर्वरित अडतीस टक्के आरक्षण खुल्या प्रवर्गासाठी आहे. या खुल्या प्रवर्गात वरील सर्व प्रवर्ग व उर्वरित सर्व जाती प्रवर्गातील सर्वात जास्त मार्क मिळवणाऱ्या प्रतिभावान विद्यार्थ्यांची निवड खुल्या प्रवर्गात होते व त्यापेक्षा कमी मार्क्स मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांना गुणवत्तेप्रमाणे त्यांच्या जाती प्रवर्गात स्थान मिळते. या नियमानुसार रिक्त झालेल्या शंभर जागा असतील तर त्यात एक एस सी साठी तेरा जागा, एस टी साठी सात जागा, ओबीसी साठी एकोणावीस जागा, एस बी सी साठी दोन जागा, विमुक्त जाती अ साठी तीन जागा, भटक्या जमाती ब साठी अडीच जागा, भटक्या जमाती क साठी साडेतीन जागा, भटक्या जमाती ड साठी दोन जागा, ई डब्ल्यू एस साठी दहा जागा, खुल्या प्रवर्गासाठी अडतीस जागा. याप्रमाणे शेकडा प्रमाणानुसार रिक्त जागांची वाटणी होणे अपेक्षित आहे. पण अलीकडे येणाऱ्या ऍडव्हर्टाइजमेंटमध्ये रेशिओ दिसत नाही, त्यामुळेच उमेदवार गोंधळून जातात व असे का होते असा प्रश्न कॅन्डिडेट्सना नेहमी पडतो. उमेदवार किंवा सामाजिक संघटना संबंधितांना पत्रव्यवहार करून नेहमी विचारतात, पण संबंधितांकडून नेहमी टाळाटाळ केली जाते. कुठल्याही प्रश्नाचे समर्पक उत्तर मिळत नाही. त्यामुळेच Roaster घोटाळा जोरात सुरू आहे. प्रत्येक जाहिरातीत एक दोन प्रवर्ग सोडून बाकीच्या सर्व प्रवर्गांना जेवढ्या जागा यायला पाहिजे त्यापेक्षा नेहमी कमी जागा येत आहेत, तर काही प्रवर्गाच्या वाट्याला तर नेहमीच शून्य जागा येतात. असे का होते याचे उत्तर मात्र कुठेच मिळत नाही. तुम्ही मागील जाहिरातीत एकूण संख्येच्या प्रमाणात रिक्त जागांची जाहिरात काढतात, मग पुढच्या जाहिरातीत प्रत्येक प्रवर्गाच्या वाट्याला त्यांच्या शेकडा प्रमाणानुसार जागा का येत नाहीत? एकूण रिक्त जागांच्या प्रमाणात कमी जागा आल्यात तर का आल्यात व जास्त आल्यात तर का आल्यात? फक्त दरवेळेस खुल्या प्रवर्गाच्या जागाच का वाढतात, इतर मागास प्रवर्गाच्या का वाढत नाहीत, त्यांच्या उलट कमी का होतात? यांच्या प्रमुख कारणांचा शोध घेतला तर असे निदर्शनात येते की खुला प्रवर्ग म्हणजे सर्व जातीमधील उच्च गुणवत्ता धारकांचा प्रवर्ग अशी व्याख्या सुप्रीम कोर्टाने स्पष्ट केलेली आहे. त्या आधारावर सर्व प्रवर्गातील उच्च गुणवत्ता धारकांचा समावेश खुल्या प्रवर्गात असतो आणि त्या उमेदवारांचा समावेश त्यांच्या मूळ जात प्रवर्गात एकोणावीसशे शहाण्णव पासून नमूद केला जातो. त्यापूर्वी अशी सुविधा नव्हती, पण जेव्हा रिक्त जागांची माहिती गोळा केली जाते तेव्हा खुल्या गटात निवड झालेल्या उमेदवारांना खुल्या गटातून त्यांच्या जातीच्या आधारावर मूळ प्रवर्गात दाखवले जाते. त्यामुळेच इतर प्रवर्गात खुल्या गटातील मागासवर्ग जातीच्या उमेदवारांना टाकल्यामुळे त्या प्रवर्गातील कर्मचाऱ्यांची संख्या जास्त दिसते व तेवढ्या जागा त्या प्रवर्गाच्या कमी होतात किंवा शून्य होतात व खुल्या प्रवर्गाच्या जागा वाढतात. त्यामुळेच प्रत्येक जाहिरातीत खुल्या गटाच्या जास्त रिक्त जागांची जाहिरात निघते व इतर प्रवर्गाच्या जागा घटतात. कोणी जास्तीचा पाठपुरावा केल्यास त्यांना दाखवलं जातं की आम्ही काढलेली जाहिरात बरोबर कशी आहे. कारण जाहिरातीत समजा ते तुम्हाला सांगतात की शंभर रिक्त जागा असतील तर जाहिरात काढताना आपण वर नमूद केलेल्या टक्केवारीप्रमाणे जाहिरात निघाली पाहिजे. आता ती कशी फसवतात हे समजून घेऊया. हे खूप महत्वाचं आहे बरं का. समजा त्यात खुल्या प्रवर्गात निवड झालेले एस सी पाच उमेदवार, एन टी क चे तीन उमेदवार असतील तर ओबीसी चे आठ उमेदवार असतील, जे त्यांना हव्या त्या ठिकाणी बदली मिळवण्यासाठी काय करतात की त्यांच्या कॅटेगरीचे सर्टिफिकेट सादर करून त्यांना त्यांच्या स्वतःच्या कॅटेगरीमध्ये सामावून घेऊन मनाप्रमाणे बदली घेतात. त्यांना जर खुल्या गटातून जर मूळ प्रवर्गात टाकले तर एस सीच्या तेरा मधून पाच जागा कमी होऊन एस सीच्या वाट्याला फक्त नऊ जागा येतात. एन टी क च्या तीन कर्मचाऱ्यांना मूळ प्रवर्गात दाखवल्यामुळे त्यांच्या वाट्याला जागा येतील व ओबीसीच्या एकोणावीस मधून आठ जागा कमी झाल्यामुळे त्यांच्या वाट्याला फक्त अकराच जागा येतील व खुल्या प्रवर्गाच्या वाट्याला अडतीस अधिक सोळा अधिक चोपन्न जागा येतील. अशा प्रकारे खुल्या प्रवर्गात निवड झालेल्या उमेदवारांना जाहिरात काढताना त्यांच्या मूळ प्रवर्गात दाखवले जाते व त्यामुळेच नेहमी खुल्या प्रवर्गाच्या जागा वाढलेल्या दिसतात व इतर S C, S T, N T, O B C, विशेष मागास प्रवर्ग, ई डब्ल्यू एस प्रवर्गाच्या जागा जाहिरातीत नेहमी कमी दिसतात. असा प्रकार संबंधित कार्यालयाकडून नेहमीच होत असतो. आणि आश्चर्याची बाब अशी की आपल्या मागासवर्गीय समाजातील जे उमेदवार ओपन कॅटेगरीमध्ये चांगल्या मार्काने पास होऊन नोकरीस लागले होते त्यांनी स्वतःच्या फायद्यासाठी आपला जो निवड झालेला ओपन प्रवर्ग आहे तो बदलून मागासवर्गीय प्रवर्गामधून योग्य ठिकाणी बदली करून घेणे, प्रमोशन मिळवणे आणि अशा विविध गोष्टींसाठी हे प्रकार केलेले आहेत ते आढळून आले आहेत आणि आजही ते सर्रासपणे करत आहेत. तर येथे आपल्या समाजाच्या, आपल्या मागासवर्गीय समाजाच्या लोकांचाही तेवढाच वाटा आहे, हा नाकारता येणार नाही.
व आपणही आपल्या वाट्याला जे आले ते स्वीकारून मोकळे होतो. म्हणून दरवेळेस आरक्षण मिळूनही मागासवर्गीयांच्या वाट्याला नेहमीच कमी जागा येतात. हेच रोस्टर घोटाळ्याचे मुख्य कारण आहे. रोस्टर घोटाळा समूळ नष्ट करण्यासाठी मागील सर्व जाहिरातीचा संदर्भ घेऊन त्यात खुल्या गटात मागास गटातील किती उमेदवारांची निवड झाली ते खुल्या गटात दाखवले आहे का? त्या जाहिरातीत मागास प्रवर्गातील किती उमेदवारांची जाहिरात काढली होती, तेवढेच उमेदवार त्या त्या प्रवर्गात दाखवले आहेत का, याचा कसून शोध घेतला पाहिजे. त्यासाठी सर्व प्रवर्गातील तज्ज्ञ व्यक्तींची एकत्रित समिती नेमून त्या समितीच्या व्हेरिफिकेशन शिवाय कुठल्याही विभागाची जाहिरात प्रसिद्ध करू नये याचा आग्रह धरला पाहिजे, तरच सर्व मागासवर्गीय प्रवर्गांना न्याय मिळेल. अन्यथा कोणी कितीही आरोळ्या मारल्या तरी हा प्रकार बंद होणार नाही व मागासवर्गीय समाजावर सतत अन्याय सुरूच राहील व मागासवर्गीयांना कायद्याने आरक्षण मिळूनही काहीच उपयोग होणार नाही. त्यासाठी कोणावरच अन्याय होऊ नये म्हणून मागास प्रवर्गाच्या तज्ज्ञांची समिती गठीत करून त्या समितीच्या सदस्यांना मागील सर्व जाहिराती, भरती केलेल्या उमेदवारांची यादी, भरती केलेले उमेदवार नेमके त्या त्या प्रवर्गातच दाखवले आहेत का, या सर्व बाबींचा खुलासा झाल्यावरच त्यांनी परवानगी घेऊन जाहिरात प्रसिद्ध करण्याचा सरकारने कायदा करण्याचा आग्रह धरा, तरच हा प्रश्न कायमस्वरूपी निकाली लागेल. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कृपया या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जमलंच तर सबस्क्राईबही करा.